नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. थंबनेलमध्ये तुम्ही बघितलंच असेल, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचा महत्त्वपूर्ण असा प्रश्नसंच बघणार आहोत आणि हा प्रश्नसंच तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे साल्हेर शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, नाशिक. आणि पहिले कोणतं आहे पहिल्या क्रमांकाचे, तर ते आहे कळसुबाई, जे की अहमदनगर या जिल्ह्यामध्ये येते आणि त्याची उंची किती आहे मित्रांनो, तर ती आहे सोळाशे सेहेचाळीस मीटर. लक्षात असू द्या मित्रांनो, त्याची उंची पण विचारली जाते. प्रश्न क्रमांक दोन आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, अहमदनगर. अहमदनगर या जिल्ह्याचे क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक तीन आहे, भारतातील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, राष्ट्रपती. मित्रांनो, जे भारताचे सर्वोच्च न्यायालय आहे आणि जे राज्यामध्ये उच्च न्यायालय असतात त्यांच्या न्यायाधीशांची नेमणूक हे राष्ट्रपती करत असतात आणि जे राज्यामध्ये जे जिल्हा सत्र न्यायालय असतात त्या न्यायाधीशांची नेमणूक हे राज्यपाल करत असतात. लक्षात असू द्या यामधला फरक. प्रश्न क्रमांक चार बघू, सर्व शिक्षा अभियान हे भारतातील डॅश कार्यक्रमापैकी एक आहे. योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, प्राथमिक शिक्षण. प्रश्न क्रमांक पाच आहे, सेकिंग मिनारेट्स झुलता मिनारा हे कोणत्या शहरात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अहमदाबाद. अहमदाबाद या माझ्या या शहरामध्ये आहे मित्रांनो झुलता मनोरा. प्रश्न क्रमांक सहा आहे, खालीलपैकी कोणते नृत्य हे रामायण आणि महाभारताचे दृश्य कल्पना दर्शवते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, भरतनाट्यम. आणि भरतनाट्यम हे कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे, तर ते आहे तमिळनाडू. लक्षात असू द्या. कुचिपुडी आंध्र प्रदेश, ओडिसी ओडिशाचा आणि कथ्थक हे उत्तर प्रदेश. लक्षात असू द्या मित्रांनो. प्रश्न क्रमांक सात आहे, हिमालयन व संशोधन हिमालयन फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट कोणत्या ठिकाणी स्थित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, शिमला.
हिमालय फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट कुठे आहे? तर ते आहे शिमला. आणि शिमला हे मित्रांनो कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर ती आहे हिमाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक आठ आहे, गिड्डा हे लोकप्रिय लोकनृत्य भारताच्या कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन पंजाब. तसेच मित्रांनो भांगडा हे देखील लोकनृत्य पंजाब या राज्याचेच आहे. प्रश्न क्रमांक नऊ आहे, खालीलपैकी महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य कोणते आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक राधानगरी. आणि हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते आहे कोल्हापूर. प्रश्न क्रमांक दहा आहे, दिल्लीतील शक्तिस्थळ भारताच्या कोणत्या पंतप्रधानांना समर्पित स्मारक आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन इंदिरा गांधी. इंदिरा गांधी याचे मित्रांनो शक्तिस्थळ या ठिकाणी समाधी आहे. राजीव गांधी यांची कुठे आहे? तर ती आहे वीरभूमी या ठिकाणी. प्रश्न क्रमांक अकरा आहे, कोणते भारतीय स्मारक ट्विटरवर पदार्पण करणारे प्रथम जगातील ऐतिहासिक स्मारक बनले आहे? मित्रांनो आता वेळेसचा हा चालू घडामोडीचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक ताजमहाल आणि हे आग्रा उत्तर प्रदेश या राज्यामध्ये येते मित्रांनो. प्रश्न क्रमांक बारा आहे, खालीलपैकी कोणता वंचित जंगल जमीन संरक्षण, पुनरुत्थान आणि विकासासाठी ग्रामसमित्यांच्या सहभागाद्वारे लोकांचे आंदोलन तयार करण्यासाठी एक सरकारी उपक्रम आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक संयुक्त वन व्यवस्थापन. प्रश्न क्रमांक तेरा आहे, भारताच्या राष्ट्रपतीद्वारे राज्यसभेत किती सदस्य नामांकित केले जाऊ शकतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बारा सदस्य. प्रश्न क्रमांक चौदा आहे, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात लोकसभा आणि राज्यसभेचे संयुक्त बैठक देण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन कलम एकशे आठ. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, जगातील सर्वात मोठी प्रवाळ भित्तिका कोणत्या देशामध्ये आढळते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक सोळा आहे, पेटीएमचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक विजय शेखर शर्मा. विजय शेखर शर्मा हे मित्रांनो पेटीएमचे संस्थापक आहेत.
प्रश्न क्रमांक सतरा आहे, खालीलपैकी कोणत्या शहराला भारताचे व्याघ्र प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते? उत्तर ऑप्शन क्रमांक एक, नागपूर. प्रश्न क्रमांक दोन आहे, शेकरू हा महाराष्ट्राचा राज्यप्राणी खालीलपैकी कोणत्या गटातील आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, खार. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, पर्यावरण आणि वन मंत्रालयाद्वारे सी आर झेड किती श्रेण्यांमध्ये ठेवले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, चार श्रेण्यांमध्ये. प्रश्न क्रमांक वीस आहे, पंतप्रधान संग्रहालय व ग्रंथालय चे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, अश्विनी लोहानी. नुकतीच यांची यांची मित्रांनो नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक लांबीचा बोगदा समृद्धी महामार्गावर कोणत्या ठिकाणादरम्यान उभारण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, इगतपुरी ते कसारा दरम्यान. आणि नुकतंच मित्रांनो या बोगद्याचं पण उद्घाटन झालेलं आहे. प्रश्न क्रमांक बावीस आहे, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे साल्हेर शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो हा डबल प्रश्न आलेला आहे. प्रश्न क्रमांक बावीसचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, नाशिक. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, कोणत्या पंचवार्षिक योजनेला दुसरी हरित क्रांती म्हणून ओळखले जाते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, सहाव्या. सहाव्या पंचवार्षिक योजनेला दुसरी हरित क्रांती म्हणून देखील ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, ग्रामपंचायतसाठी पंचसूत्री योजना कोणी तयार केली आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, विनोबा भावे यांनी. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, छोटा नागपूर पठाराचा बहुतांश भाग हा कोणत्या राज्यात येतो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, झारखंड. झारखंडची राजधानी काय आहे तर ती आहे रांची. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, सरपंच समितीचे सचिव कोण असतात? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, विस्तार अधिकारी. सरपंच समितीचे अध्यक्ष सचिव कोण असतात तर ते आहे विस्तार अधिकारी. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, पुढीलपैकी चौधरी चरणसिंह यांची समाधी स्थळ कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, किसान घाट. किसान घाट या ठिकाणी चौधरी चरणसिंह यांची समाधी आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अठराशे सत्त्याण्णव साली.
प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, कोणत्या देशाचे instant payment platform A A N I भारतीय यू पी आयशी जोडले गेले? उत्तर ऑप्शन क्रमांक दोन नेपाळ. नेपाळ या देशाची राजधानी काय आहे? तर ती आहे काठमांडू. प्रश्न क्रमांक तीस आहे, उत्तर पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन जयपूर या ठिकाणी. आणि जयपूर कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर ती आहे राजस्थान. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.